जण लसीकरणापासून लांब पळाले. अनेक अनेक शासकीय यंत्रणांना यावेळी आपल्या प्रयत्नांची पराकाष्ठा करावी लागली. तरीही शासकीय यंत्रणांना न जुमानता या लोकांनी लसीकरणास विरोध केला आणि याचे दुष्परिणाम नेमके काय झाले हे बघणार आहोत संगीत लसीकरणाची कथा या नाटिकेतून. तर सादर करीत आहोत Mahatma Jyotiba Phule Vidyalaya, Chichad Jaitpur, तालुका लाखांदूर, जिल्हा भंडारा या शाळेतील विद्यार्थी सादर करीत आहोत लसीकरणाची कथा, लसीकरणाची कथा, लसीकरणाची कथा. या नाटिकेचे पात्र परिचय आहेत. नाम्याच्या भूमिकेत सुशील भुरले, कुसुमबाईच्या भूमिकेत दिव्या कापगते, पाटीलच्या भूमिकेत गौरव शिवणकर, धर्म्याच्या भूमिकेत मंगेश भुरले, शिक्षकच्या भूमिकेत सूरज कापगते, आशा सेविकेच्या भूमिकेत वैष्णवी हत्तीमारे, सिस्टरच्या भूमिकेत राणी वलथरे, प्रवीणच्या भूमिकेत अविनाश चौधरी. तर मित्रांनो, सादर करीत आहोत लसीकरणाची कथा, लसीकरणाची कथा.
अरे कुणी आहे का घरी? अरे कुणी आहे का घरात? प्रवीण, बोलतोस काय बरं? ये, ये, ये. तू शाळेत रोज का बरं येत नाही?
शिक्षक, त्यांच्या बाबाची तब्येत बरी नाही ना. ते म्हातारे खोकलतात. सगळं काही वैद्य केलं, झाडपाला चारला, नवीन जडीबुटी दिली आणि आता एक नवीन जडीबुटी दिली आहे, पण मला त्यांचा डोळा लागला आहे.
हो, असू द्या, असू द्या.
अहो कुसुमबाई, जडीबुटी देऊन चालेल का? त्यांना औषधं पाण्याची गरज आहे. हो, जडीबुटी आणि डॉक्टरकडे ठीक होणार नाही, त्यांना दवाखान्यात घेऊन जा.
गुरुजी, पण ते ऐकतच नाही, मी तरी काय करू?
मी एक काम करतो, तुमच्याकडे आशाताईंना पाठवतो. तर प्रवीण, तुझ्या वडिलांची तब्येत बरी झाल्यावर तू शाळेत ये हवं. आणि तुम्ही सुद्धा काळजी घ्या. प्रवीण, अरे प्रवीण, ये रे बाळा, मला उठव.
ओहो, तुम्ही का बरं ऐकत नाही? चला दवाखान्यात जाऊ. पोराचा गुरुजी सुद्धा घरी आले होते, त्यांनी सुद्धा सांगितलं आहे दवाखान्यात जा म्हणून.
नाही हो, त्या दवाखान्यात जाऊन मी आजारी पडीन. त्यापेक्षा घरीच राहिलेलं बरं.
मग राहा असेच घरी पडून, सांगितलं तरी ऐकतच नाही.
अहो कुसुमबाई, अहो कुसुमबाई, बोला का बरं काही?
अहो, हे आमचे प्रवीणचे बाबा आहेत ना, हे ऐकतच नाही. दवाखान्यात चला म्हणतो तर येतच नाही.
काय रे रामदेव भाऊ, दवाखान्यात यायचं ना, इथं झोपलं तर बरं होणार आहे का? तुम्ही लोक ऐकतच नाही. एक तर सगळ्या गावाला तुमच्यामुळे त्रास, एक तर हे कोरोनाचे दिवस. कुसुमबाई, तुम्ही यांना लवकर दवाखान्यात घेऊन या. मी सिस्टरला टेस्ट करायला सांगते आणि लक्ष द्यायला सांगते.
काय हो, काय झालं?
त्या दवाखान्यात लस घेऊन माणसं मरतात आणि तू मला तिथे पाठवतोस.
राहा मग असेच पडून.
राम्या, ए राम्या, का बरं दवाखान्यात नाही जात? शिक्षकांनी आशाताई भेटली होती मला. बाळ मरायला ठीक नसते, तरी सुद्धा दवाखान्यात नाही जात. आधी दवाखान्यात जा आणि ती लस की काय ती टोचून घे.
अहो पाटील, लस घेऊन लोक मरतात असं म्हणतात.
अरे दरम्यान, तुझं डोकं बिकं फिरते की काय? लोक कुठं चाललं आणि तू कुठं आहे? थांब, हे बघ.
नमस्कार, मी किरण. ओळखलं? तुमची आरोग्य सखी. जसे की आपल्या सर्वांना माहितीच आहे की आपल्या देशात कोरोना विषाणू पुन्हा खूप वेगाने पसरत आहे. त्याचा अर्थ असा की आपला मास्क योग्यरित्या परिधान करावा, हात स्वच्छ धुवावे आणि दोन हातांचे अंतर राखावे. कोरोनाचा संसर्ग टाळण्यासाठी अधिक दक्षता घ्यावी लागणार आहे. ह्या व्यतिरिक्त बचावासाठी आणखी एक महत्त्वाचे कार्य करा, लस टोचून घ्या. आपले वय 45 वर्ष किंवा त्याहून अधिक वयाचे असल्यास तत्काळ नजीकच्या आरोग्य केंद्रात जा आणि कोरोना विषाणू विरुद्ध लस घ्या. आणि हो, ही लस दोनदा घ्यावी लागेल. 1 मे नंतर 18 वर्षावरील लोकही लस घेऊ शकतात.
हे पहा, ही लस आपल्याला कोरोना विषाणूपासून आजार होण्यापासून बऱ्याच अंशी वाचवते आणि कोरोना विषाणूचा संसर्ग झाला तरीही लस गंभीर आजारापासून आपले रक्षण करते. लस घेतल्यानंतर ताप, डोकेदुखी, सूज येणे, उलट्या होणे सामान्य आहे. काळजी करण्याचे काहीच कारण नाही. ह्यासाठी आपण डॉक्टरांचा सल्ला घेऊ शकता. ही माहिती इतर लोकांनाही द्या, म्हणजे आपण सर्वजण कोरोना विषाणूपासून वाचू शकू.
आता मला कळलाय. अरे नाम्या, आधी दवाखान्यात जा.
धर्मा भाऊ, चला ना, तुम्ही यांना मला दवाखान्यात नेण्यासाठी मदत करा.
हे पहा कुसुम वहिनी, तुम्हाला राग आला तरी चालेल. माझ्या घरी लहान मुलं आहेत. जर का या नाम्याला काही झाला असणार तर परत मला त्रास होईल.
धर्म्या अगदी बरोबर बोलते पोरी. याला तुला एकटाच घेऊन जावे लागेल. पाहिजे असेल तर मी डॉक्टरला फोन लावते. चल धर्म्या.
काय वा, तुम्ही ऐकत का नाही? तुमच्या जीवाला काही बरं वाईट झालं तर आमच्या मागे आमचं करायला कोण आहे? तुम्ही ऐकत का नाही?
अहो, मी काय मेलोय? पाणी दे जरा.
काय मग, काय झालं? अहो, काय झालं? उठा ना. अहो, थांबा, मी सिस्टरांना घेऊन येते.
आई, आई, थांब, मी पण येते.
नाही बाळा, तू बाबांजवळ थांब, मी सिस्टरांना घेऊन लगेच येते.
तुम्हाला कसं कळत नाही? आपल्याला यांना लवकर दवाखान्यात न्यावे लागेल. गाडीची काय व्यवस्था बघा, मी पण तपास करते.
हॅलो, RH का? हॅलो, RH का? मी जयपूरवरून सिस्टर बोलते. गावातील पेशंट सिरियस आहे. 108 मिळेल काय? हां, अच्छा, नाही मिळणार का? बरं, सांगते मी. ताई, तुम्ही एक काम करा, झोपा घ्या, येते मी. आणि हा, कपडे बिपडे सोबत घ्या, यांना भरती करावे लागेल.
हो सिस्टर, आवरतो मी.
उठा
अहो, उठा उठा. अरे बाळा, बाबांना, बाबांच्या एका हाताला धर बरं. काय हो, काय झालं? अहो, उठा ना. अहो, अहो, उठा ना. अहो, उठा ना. अहो, उठा ना. अरे, धर्मा भाऊ, ये ना, धाव ना. अरे, पाटील बाबा, या ना, बघा ना. अहो, उठा ना. अहो, अहो, उठा ना. काय हो, पाटील बाबा, काय झालं?
गं पोरी, आपला नाना गमावलाय का?
नाही हो, नाही, असं नका बोलू, असं नका सांगू. अहो, उठा ना, हो.
आई, अगं आई, बाबाला काय झालं? अगं सांग ना, अगं सांग ना, बाबाला काय झालं? आई, ए आई, सांग ना, बाबाला काय झालं?
कोरोना, कोरोना मानवाला खूप काही शिकवून गेला. कोरोना, कोरोना मानवाला खूप काही शिकवून गेला. जीवाभावाचे कोण कसा गंभीर प्रश्न उभा केला. उपासमारी जगताना काळीज देऊन गेला. त्यात त्यात दिवस पाहावेत ना गरिबाने घरीच जीव दिला. मदतीची याचना पोटासाठी हडवून गेला. आश्वासनाशिवाय तो उपाशीच जगत राहिला. ज्याच्याकडे ज्याच्याकडे खूप काही होते तो घरात दडून बसला. गरीब गरीब उपाशी जगताना त्यांना दुःखाचा वारा लागला. कोरोना, कोरोना खूप काही शिकवून गेला. कोरोना खूप काही शिकवून गेला. आपले रक्ताचे काही माणसे हात कडू करू लागली. आपल्याकडे येऊ नका असे वारंवार सांगू लागली.
जवळ असलेली माणुसकी घराबाहेरच ठेवली. जवळ असलेली माणुसकी घराबाहेरच ठेवली. चहा पाणी सुद्धा कोणी विचारा निघाले. कोरोना, कोरोना खूप काही शिकवून गेला. कोरोना खूप काही शिकवून गेला. यात जे दुर्दैवाने सापडले त्यांचा अंत झाला. यात जे दुर्दैवाने सापडले त्यांचा अंत झाला. माणसांच्या माणसांना जग सोडून गेला. बाहेरूनच, बाहेरूनच हे जग प्रवाशासारखं जगला. बाहेरूनच हे जग प्रवाशासारखं जगला. हे जग ऐश्वर्य इथेच सोडून गेला. कोरोना, कोरोना खूप काही शिकवून गेला. कोरोना खूप काही शिकवून गेला. नियम, शिस्त शाळेसारखी प्रत्येकाने जपली. नियम, शिस्त शाळेसारखे प्रत्येकाने जपली. त्यामुळेच तर त्यातून बरेच जण वाचले. कोरोनाने जीवनात संघर्ष आणि लढा शिकवला. कोरोनाने जीवनात संघर्ष आणि लढा शिकवला. काटकसरीचा मोलाचा सल्ला प्रत्येकाला दिला. कोरोना, कोरोना खूप काही शिकवून गेला. कोरोना खूप काही शिकवून गेला. नेहमीचे वर्दळ, नेहमीचे वर्दळ असलेले हे जग एकदाचे शांत झाले. नेहमीचे वर्दळ असलेले हे जग एकदाचे शांत झाले. दोन हाताचे काम सुटले, हे भयंकर दुःख वाट्याला आले. बेरोजगारीने पुन्हा जगाला भयंकर विळखा घातला. बेरोजगारीने पुन्हा जगाला भयंकर विळखा घातला. एक वेळच्या भाकरीचा नव्याने प्रश्न उभा केला. कोरोना खूप काही शिकवून गेला. कोरोना खूप काही शिकवून गेला.
लसीकरण करूया. लसीकरण करूया. लसीकरण करूया.
तर मित्रांनो, आपल्यासाठी डॉक्टर वर्ग, नर्स, आरोग्य कर्मचारी, पोलीस वर्ग, पत्रकार बांधव, त्याचप्रमाणे स्वच्छता कर्मचारी आपल्या जीवाची पर्वा न करता देशसेवा म्हणून कोरोनाचे काम करीत आहेत. म्हणून आपण सुद्धा लसीकरणाला साथ देऊन आपला मोलाचा वाटा उचलूया आणि कोरोना सारख्या या महामारीला पळवून लावूया, पळवून लावूया, पळवून लावूया.
करूया, चला चला लसीकरण करूया. कोरोनाला आपण पळवूया, चला लसीकरण करूया. कोरोनाला आपण पळवूया, चला लसीकरण करूया. अहो गावकरी मंडळी, थोडे दिवस पारावर बसण्याची गर्दी कमी करूया आणि तोंडाला मास्क नेहमी वापरूया. चला चला लसीकरण करूया, चला चला लसीकरण करूया, चला लसीकरण करूया, चला चला लसीकरण करूया. कोरोनाला आपण पळवू.